नमस्कार, मी पौर्णिमा, पौर्णिमाज रेसिपीमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. आज मी आपल्याला कुकरमध्ये झटपट होणारी soyachunksbiryani कशी बनवायची ते दाखवणार आहे. माझी रेसिपी जर तुम्ही पहिल्यांदाच पाहत असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, सोबतच बेलचं आयकॉनही प्रेस करा. चला तर मग मी आता रेसिपीला सुरुवात करते. soyachunksbiryani बनवण्यासाठी मी इथे एक वाटी सोया चंक्स घेतलेले आहेत. या वाटीने मी मोजून घेतलेले आहेत आणि भिजवले आहेत. त्यामध्ये भिजवताना मी थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि याच वाटीने मोजून मी तांदूळ घेतलेले आहेत, बासमती तुकडा दीड वाटी मी तांदूळ घेतले होते, ते मी अर्धा तास भिजत ठेवले होते. सोबतच मी इथे दोन टोमॅटो चिरून घेतलेले आहेत, एक मोठा कांदा चिरून घेतलेला आहे, दोन हिरव्या मिरच्या स्लिट करून घेतलेल्या आहेत, मध्ये दोन तेजपत्ता घेतलेला आहे, थोडीशी मूठभर मी कोथिंबीर घेतलेली आहे आणि दोन लिंबांचा रस घेतलेला आहे. त्यासोबतच मी इथे खडे मसाले घेतलेले आहेत काही, त्यामध्ये एक मसाल्याची वेलची म्हणजे मोठी वेलची, आठ ते दहा हिरवी वेलची, दहा मी काश काळी मिरी घेतलेली आहे, अर्धा इंच दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे आणि चार लवंगा घेतलेल्या आहेत. चला तर मग आता आपण बिर्याणी करायला सुरुवात करूयात. ही बिर्याणी बनवण्यासाठी मी इथे कुकर ठेवलेला आहे गॅसवर. झटपट बिर्याणी बनवण्यासाठी आपण ही बिर्याणी कुकरमध्ये बनवणार आहोत. कुकरमध्ये मी आता दोन मोठे चमचे तेल घालते आणि दोन चमचे मी इथे तूप घालून घेते. इथे आपलं तेल गरम झालेलं आहे. यामध्ये मी आता एक टीस्पून जिरं घालते. जिरं आपलं फुललं आहे. यामध्ये मी आता खडा मसाला घालून घेते. गॅसची फ्लेम मी लो ठेवलेली आहे.
आता यामध्ये मी तेजपत्ता घालते, त्यानंतर हिरवी मिरची आणि आता कांदाही घालून घेते मी. कांदा आपला ट्रान्सपरंट झाला की आपण टोमॅटो घालून घेऊया. मिरच्याही आपल्या व्यवस्थित भाजल्या गेल्या आहेत. आता आपण टोमॅटो घालून घेऊया. आता मी गॅसची फ्लेम मीडियम करून घेते आणि आपला हा कांदा सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. टोमॅटोसुद्धा सॉफ्ट झालेला आहे. आता आपण यामध्ये कोरडे मसाले घालून घेऊया. मसाले तुम्हाला दाखवायला विसरले होते मी. कोरड्या मसाल्यांमध्ये मी इथे एक चमचा गरम मसाला आणि एक टीस्पून हळद घेतलेली आहे, ती मी यामध्ये घातली आहे. त्यासोबतच मी इथे एक चमचा लाल तिखट आणि एक चमचा काश्मीरी लाल तिखट घेतला आहे, ते मी यामध्ये घातलं आहे. आता आता हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया, मिसळून घेऊया. गॅसची फ्लेम मीडियमच ठेवलेली आहे मी. मसाल्यांचा मस्त सुगंध दरवळला आहे रूममध्ये. आपले मसाले व्यवस्थित परतून झाले आहेत. आता यामध्ये मी पहिल्यांदा सोयाबीन घालून घेते. हे व्यवस्थित परतून झालं की मग यावर आपण तांदूळ घालणार आहोत भिजवलेला. तांदळातलं मी सर्व पाणी काढून घेतलेलं आहे, निथळू घेतलं आहे. हे एक दोन मिनटं आपण असं जरा परतूया.
आता यामध्ये मी भिजवलेला तांदूळ घालून घेते. अगदी सोपी आणि झटपट होणारी रेसिपी आहे ही. तुम्ही एकदा कुकरमध्ये ट्राय करून बघा. हे व्यवस्थित असं मिसळून घेतलेलं आहे सर्व साहित्य, सोयाबीन, तांदूळ, मसाले सर्व व्यवस्थित असं मिसळून घेतलं आहे. आता यामध्ये मी चवीनुसार मीठ घालते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मीठ, तिखट घालू शकता. सोयाबीनमध्येही आपण मीठ घातलं होतं. मी इथे अर्धा चमचा फक्त मीठ घातलेलं आहे. आता आपण हे मिक्स करून घेऊया. आता यामध्ये आपण पाणी घालूया. आता यामध्ये आपण तांदूळ भिजतील इतपत पाणी घालायचं आहे. तांदूळ आपले पाण्यामध्ये पूर्ण बुडले पाहिजेत इतपतच आपल्याला पाणी घालायचं आहे. आता यावर आपण थोडीशी कोथिंबीर घालूयात आणि पुन्हा एकदा सर्व मिसळून घेऊयात.
मी यामध्ये तीन ग्लास पाणी घातलेलं आहे. तांदूळ भिजेपर्यंत आपण यामध्ये तीन ग्लास पाणी घातलेलं आहे. आता आपण कुकरचे झाकण बंद करून चार शिट्ट्या करून घेऊया. सॉरी, मी लिंबाचा रस घालायला घालायचं राहून गेलं. आता मी लिंबाचा रसही घालून घेते आणि पुन्हा एकदा हे व्यवस्थित मिक्स करून झाकण लावून घेते. चार शिट्ट्या करून घेऊयात आता. इथे आपला कुकर थंड झालेला आहे. आता आपण उघडून बघूयात. वाव, मस्त झाले बिर्याणी. इथे आपली soyachunksbiryani झालेली आहे. इथे आपली soyachunksbiryani खाण्यासाठी तयार आहे. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून खूप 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 धन्यवाद. पुन्हा आपण भेटू अशाच काही चमचमीत आणि झणझणीत नवनवीन रेसिपींसोबत. धन्यवाद.